नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण संवादिनी वादनाची चार सूत्रे आणि महत्त्वाचे दोन अलंकार पाहणार आहोत. संवादिनी वादनाची चार सूत्रे आपल्याला शिकवण्यासाठी आम्ही काळी एक ही पट्टी वापरलेली आहे. अशा रीतीने आपण जर या चार सूत्रांचा अभ्यास केला तर आपल्या बोटांना या सर्व पट्ट्यांची ओळख होईल. नमस्कार मित्रांनो, आपण आता मूळ अभंगाचा सराव करणार आहोत. सरावासाठी घेतलेला जो अभंग आहे तो संपूर्ण अभंग म्हणजे मोठा अभंग आहे. बघा, आता तरी पुढे हाची उपदेश. पुन्हा एकदा, आता तरी पुढे हाची उपदेश. पुढची ओळ, नका करू नाश आयुष्याचा. आता आपण ज्या पद्धतीने त्याचं सादरीकरण होतं त्या पद्धतीने आपण याचा अभ्यास करणार आहोत. आधी कीर्तनकार एकदा चरणाचा पूर्वार्ध गातो. आता तरी पुढे हाची उपदेश. यानंतर टाळकरी हाच पूर्वार्ध गातात. आता तरी पुढे हाची उपदेश. ही गोष्ट पुन्हा एकदा रिपीट केली जाते. याचा अर्थ पूर्वार्धाचं गायन कीर्तनकार दोनदा करतो आणि टाळकरी सुद्धा दोनदा करतात. फक्त कसं आहे की ती ओळ एकदाच म्हणायची, त्याच्यानंतर टाळकरी सुद्धा एकदाच म्हणतील कीर्तनकाराने पुन्हा ती ओळ म्हणायची आणि त्यानंतर टाळकरीसुद्धा पुन्हा ती ओळ म्हणतील. परंतु याचा जो उत्तरार्ध आहे तो कीर्तनकाराला एकदाच म्हणायचा आहे, पण या ठिकाणी तोड असल्यामुळे टाळकरी मात्र हा उत्तरार्ध दोन वेळा म्हणतात. ही त्याची विशेष गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर आता आपण या चरणाचा उत्तरार्ध पाहणार आहोत. नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. आता आपण पूर्वार्ध चार वेळा आणि उत्तरार्ध तीन वेळा असा वाजवला तर आपलं पहिल्या चरणाचं आवर्तन पूर्ण होईल. पहा. आता तरी पुढे हाची उपदेश, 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 नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. मित्रांनो, ते पाच चरण असोत की सहा चरण असोत की नेहमीप्रमाणे चारच चरण असोत, सर्व चरणाला अगदी ध्रुपद धरून हे सारखेच नोटेशन आपण वापरले आहे, कारण आपण सर्व प्रारंभापासून हे शिकतो आहोत. आपण जसजसे शिकत पुढे जाणार आहोत तसतसं अधिक प्रगत पद्धतीने आपण गायन शिकणार आहोत. आता या अभंगाचा शेवट करताना थोडं उंच स्वरामध्ये गायन केलं जातं.
अशा रीतीने वरचे स्वर घेतले जातात. तू का म्हणे लाभ, तू का म्हणे लाभ, होय तो व्यापार, होय तो व्यापार. करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे. अशा रीतीने हे वरचं गायन केलं जातं. आता आपण ही चाल पाहिली. हीच चाल जर आपण धीमी करून याचं गायन केलं तर ते ओवी पद्धतीसारखं वाटतं. म्हणजे पहा, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुणिया मन एकविध. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा.
तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. तर अशा रीतीने मूळ अभंगाच्या ओवी पद्धतीचा सराव आपण करू शकतो.